काय नेमकी तुमची मागणी आहे आणि काय तुम्ही हे करता?
सर्वप्रथम मी आपल्याला असं सांगू इच्छितो की आमचा राजकारणशी काही संबंध नाही आहे आणि आमचा काही राजकीय भविष्यातलं अस्तित्व नाही आहे आणि राजकारण करण्याचा आमचा कुठलाच विचारसुद्धा नाही आहे. आम्ही मनमाड शहरातील एक नागरिक आहेत आणि आमच्यावर मनमाड शहरामध्ये अन्याय अत्याचार झालेला आहे आणि आमच्यावरच झाला नसून मनमाड शहरामध्ये अनेक समाजसेवक, सामाजिक क्षेत्रातील, धार्मिक क्षेत्रातील व राजकीय पक्षातील पदाधिकारी यांच्यावर नाहक उगाच मनमाड शहर पोलीस ठाण्यामधून गुन्हे दाखल होत आहे आणि ते गुन्हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले जात आहे. कुठलाही एक व्यक्ती मनमाड शहर पोलीस ठाण्यात जातो आणि कुठल्याही व्यक्तीचं नाव घेऊन तो काही त्याच्यावर गंभीर स्वरूपाचा 376, 354, अट्रॅक्सिटी, 307, 326 असे गुन्हे सांगून दाखल करतो. पोलीस ठाणे अंमलदार त्याच खुर्चीवर बसलेल्या जागेवरच कुठलीही शहानिशा न करता सरळ गुन्हा दाखल करून घेतात आणि समोरच्या व्यक्तीला उचलून कारागृहामध्ये टाकतात आणि त्याला न्यायालयात 5-7 वर्षासाठी नाहक उगाच पाठवून देतात. असे प्रकरण मनमाड शहरामध्ये घडत आहे आणि खूप लोकांवर अन्याय अत्याचार झालेला आहे. आत्ताच काही दिवस अगोदर RPIचे तालुका अध्यक्ष गुरुकुमार निकाळे आणि काही भीम सैनिक यांनी मनमाड शहरामध्ये लोकसाहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकजवळ असलेले 2 नंबरचे धंदे बंद करण्यासाठी, दारूचे धंदे बंद करण्यासाठी मनमाड शहर उपविभागीय पोलीस अधिकारी यांना निवेदन दिले होते. नगर परिषदमध्ये निवेदन दिले होते. ज्या 8 लोकांनी निवेदन दिले होते, ज्यांच्या विरुद्ध निवेदन दिले होते, त्याच व्यक्तीकडून मनमाड शहर पोलीस ठाण्यात या समाजसेवक व राजकीय पक्षातील पदाधिकारी विरुद्ध खोटा गुन्हा दाखल केला जातो आणि त्यांच्यावर 354चा गुन्हा दाखल केला जातो गंभीर स्वरूपाचा. आणि त्या मनमाड शहरामधील समाजसेवकांना समाजसेवा करण्यासाठी थांबवलं जातं. मनमाड शहरातील भीम सैनिक आंबेडकर चळवळीतील समाजसेवकांना समाजसेवा करण्यापासून थांबवलं जातं. कुठलंही सामाजिक कार्य केल्यानंतर कुठलाही व्यक्ती त्या सामाजिक कार्यामध्ये जर विरुद्ध असला तर तो व्यक्ती सरळ मनमाड शहर पोलीस ठाण्यात जाऊन अशा पदाधिकारीवर, समाजसेवकांवर गुन्हा दाखल करतो आणि मनमाड शहर पोलीस ठाण्यामध्ये तो गुन्हासुद्धा दाखल होतो. आणि मनमाड शहर पोलीस ठाण्यामध्ये गेल्यानंतर पोलिसातर्फे कुठलीही शहानिशा न होता तो गुन्हा डायरेक्ट रजिस्ट्रेशन करून गुन्हा दाखल केला जातो आणि नाहक उगाच मनमाड शहरातील नागरिकांना व समाजसेवकांना, राजकीय पक्षातील पदाधिकाऱ्यांना त्रास दिला जात आहे. यामागे कोण आहे, काय आहे ते काही सांगता येणार नाही. त्याबाबत आम्हाला काही माहिती नाही, पण आज मनमाड शहरातील नागरिकांमध्ये खूप जास्त.
तिथपर्यंत.